तुमच्या लोकांचं काय आहे?
भूक लागली आहे.
झाली ना? आपटला का लोक?
हाय अंजली ताई, बोला. चहा नाही झाला ताई अजून. तुम्ही नव्हतेच लाईव्हला. मगाशी पण लाईव्ह घेतलेली मी. तुम्ही कुठे गेले? ज्वेलरीची लाईव्ह घेणार होते, तुम्ही काय मंगल त्यांचे दिसलेच नाही. मी जरा जपान चायना फिरून आली. हो का? जपानला एवढे लांब बाबा.
ताई काम करत होते मी. मंगलताईंच्या लाईव्हला मी आत्ताच गेली. मंगलताई म्हणल्या की मी आता बंद करते, मला ठीक आहे. तेवढ्यात तुमची दिसली लाईव्ह. हो का? मी मागाशी पण चालू केलेले, एक पण नव्हतं कोणाचं. हो, रिक्षाने गेली, रिक्षाने आले. हो. जपान आमच्या बाजूलाच आहे. बाकी काय म्हणताय ताई? बाकी काय नाही. अपना रोज पकाने का खाने का. बाकी तुम्ही काय बोलता? धन्यवाद अंजली ताई. नमस्कार. चहा झाला का? आता ठेवणार आहे चहा. आता आई गेली ना माझी. मुंबईला गेली माझे. आम्ही पुढच्या आठवड्यात जाणार. कॅन्सल झालं जायचं. हो, अर्धा कप ठेवू का? भरून ठेवते ना, अर्धा कप कशाला. तुम्ही या आधी पुण्याला. थंडी आहे का तुमच्याकडे? आता कितीची ट्रेन? अहो, चालू तिकीट काढून गेले ते लोक. रिझर्वेशन सोमवारच मिळत होते ना. मी बोलले चालू काढा आणि रिझर्वेशन डब्यात बसा. काय बोलले तर तवा भरा पैसे. 4:30ची मिळाली त्यांना.
इंदिराताई, श्री स्वामी समर्थ. आवाज येत आहे. कॉपीराईट येईल. मीच लावले. चहा आत्ताच ठेवा अर्धा कप, मी येते 1-2 आठवड्याने घ्यायला. थोडेसे थंडी माझ्याकडे पाठवले. अहो, तुम्ही अजून थंडी तुमच्याकडे चालूच नाही का? तुम्हाला थंडी ना कणकणी आल्यासारखं झाले मला. बापरे, बसायला जागा भेटेल का मग? रिझर्वेशन मध्ये चढले असतील ते लोक.
काय?
त्यांना बोलले मी, जमत नाही आपल्याला गर्दीमध्ये माझ्या आईला. ते कसं कॉपीराईट येईल, कसं डिलीट करायचं? डिलीट करायला येत नाही ते मला. मग वॉच टाइम परत कमी होईल ना? मग त्यापेक्षा शॉर्ट व्हिडिओ टाका तुम्ही. एकच आले मी. ओके अंजली ताई.
हा. आपण मी तुला सांगतो. अरे का का हा.